नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत पोळ्यानंतरची फवारणी कोणती करायची. साधारणतः पोळ्यानंतरचा काळ म्हणजे पीक वाढीच्या टप्प्यात असतात, फुलोऱ्याला लागतात, पण त्याच वेळी कीड व रोगांचा धोका वाढतो. कापूस, सोयाबीन, तूर, मूग अशा पिकांमध्ये या काळात पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, पाने कुरतडणाऱ्या अळ्या आणि बोंडअळी यांचा प्रादुर्भाव दिसून येतो. म्हणून पोळ्यानंतर योग्य वेळी योग्य औषधांची फवारणी करणे हे फार महत्त्वाचे आहे. आपण पांढरी माशी, थ्रिप्स, मावा यासाठी कोणतं औषध लागतं ते आपण पाहूयात. रसशोषक किडींचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल पंधरा मिली प्रतिपंप वापरायचा आहे किंवा थायमोथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी सहा ग्रॅम प्रतिपंप वापरायचा आहे किंवा ॲसिटामाप्राईड वीस टक्के एस पी प्रतिपंप वापरायचा आहे. यापैकी आपण कोणतंही औषध हे वापरायचं आहे. ही औषधे पांढरी माशी, थ्रिप्स, मावा यांना आळा घालतात. आता पाहूयात पाने खाणाऱ्या अळ्या आणि बोंडअळीसाठी कोणतं औषध लागतं ते आपण पाहूया. फ्लुबेंडामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के एस सी आठ मिली प्रतिपंप वापरायचा आहे किंवा स्पायनोसॅड पंचेचाळीस टक्के एस सी तीन मिली प्रतिपंप वापरायचा आहे किंवा क्लोरंट्रिनिल पोल पंधरा पॉईंट आठ टक्के एस सी चार मिली प्रतिपंप वापरायचा आहे. यापैकी आपण कोणतंही औषध वापरू शकतो. रोग नियंत्रणासाठी औषधं कोणते वापरायचे आहे ते आपण पाहूयात. पानावर जर करपा, तपकिरी डाग किंवा डावणी मिल्ड्यूसारखे रोग टाळण्यासाठी आपल्याला मॅनकोझेब पंच्याहत्तर डब्ल्यू पी पंचवीस ग्रॅम प्रतिपंप वापरायचा आहे किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी तीस ग्रॅम प्रतिपंप हे वापरायचं आहे. हे कीटकनाशकात मिसळून आपल्याला फवारणी करायची आहे. फवारणी करताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे ते आपण पाहूयात. औषधं कितीही चांगले असले तरी योग्य पद्धतीने वापरले नाही तर फायदा होत नाही. म्हणून फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करावी. पाणी स्वच्छ असावे. पिकांच्या वरच्या व खालच्या बाजूवर औषध पोहोचेल असे आपल्याला नोझल वापरायचं आहे. एकाच गटातील औषधे सतत वापरायचे नाही, आलटून पालटून वापरायचं आहे. स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला मास्क वापरायचा आहे, हातमोजे, चष्मा हे सगळं वापरायचं आहे. शेतकरी बंधूंनो, पोळ्यानंतरची फवारणी म्हणजे आपल्या मेहनतीचं पीक सुरक्षित ठेवण्याचं एक कवचच आहे. वेळेवर औषध निवडून योग्य पद्धतीने फवारणी केल्यास कीड व रोग नियंत्रणात राहतात आणि उत्पादन वाढतं. आपलं पीक भरघोस यावं, आपला हंगाम यशस्वी व्हावा हीच आपल्याला शुभेच्छा. जय जवान, जय किसान. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.